नमस्कार, मी संकेत देशपांडे. आपण पाहताय टॉप न्यूज मराठीचं सहज सोपं विश्लेषण. राज्यात विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करताना पाहायला मिळत आहेत. इकडे महायुती म्हणून जर आपण पाहिलं तर भाजपा, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जाहीर मेळावे असतील, जिल्हा स्तरावर मेळावे असतील, याबरोबरच मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांच्या सातत्याने होणाऱ्या बैठका, यामधून जागा वाटपाचे समोर येणारे नवनवीन फॉर्म्युले आपल्याला पाहायला मिळत आहेत. इकडे महाविकास आघाडीमध्ये काहीशी ती स्थिती आहे. लोकसभा निवडणुकीतील दणदणीत विजयानंतर महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स आपल्याला चांगलाच वाढल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीमध्ये सातत्याने मॅरेथॉन बैठका ज्या आहेत त्या होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राज्य पातळीवर जर आपण पाहिलं तर जागा वाटपाच्या चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आल्यात, तर दुसऱ्या बाजूला राज्यातील जे इच्छुक उमेदवार आहेत, जे विधानसभा निवडणूक लढण्यासाठी जोरकासपणे तयारी करतायत, हे सगळ्या इच्छुकांमधल्या बहुतांश इच्छुकांची पसंती ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष अर्थात तुतारीला मिळताना आपल्याला पाहायला मिळते. इच्छुकांमध्ये ही तुतारीची क्रेज नेमकी का आहे, यामागची नेमकी कारणं काय आहेत, यावरच आज आपण सहज सोपं विश्लेषण या कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणूक हा या सगळ्यामधला महत्त्वाकांक्षी फॅक्टर आहे, महत्त्वाचा फॅक्टर आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी एकवीस जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये होता. ठाकरे पक्षाने एकवीस जागा लढवल्या, नऊ जागांवर त्यांचा विजय जो आहे तो मिळाल्याचा आपल्याला पाहायला मिळाला. या उलट काँग्रेस पक्षाला सतरा जागा मिळाल्या होत्या, काँग्रेस पक्षाने तेरा जागांवर विजय मिळवला. तर सांगलीचे विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा दिल्यानंतर काँग्रेसच्या खासदारांची संख्या ही चौदा पर्यंत संसदेमध्ये पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं दहा जागा ज्या आहेत त्या दहा जागा लढवल्या होत्या आणि या दहा जागांपैकी दोन जागी sharadpawar पक्षाचा विजय झाल्याचं जे आहे ते पाहायला मिळतं. दहापैकी सातारची जी जागा आहे जी शरदचंद्र पवार पक्षाने लढवली होती, अगदी अल्पमतामध्ये शशिकांत शिंदे यांचा पराभव झाल्याचं पाहायला मिळालं. तिथे तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी या दोन चिन्हांमध्ये मतदारांचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर कन्फ्युजन झालं होतं आणि याचा फटका शरदचंद्र पवार पक्षाला बसला गेल्याचं बोललं जातं. तर रावेरमध्ये श्रीराम पाटलांना उमेदवारी दिली गेली होती, त्यांच्या विरोधात एकनाथ खडसे यांच्या स्नुषा आणि विद्यमान क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे अशी ती लढत झाली होती. रक्षा खडसे या विजयी झाल्या, केंद्रामध्ये मंत्री झाल्या. या दोन जागांवर रावेर आणि सातारामध्ये शरदचंद्र पवार पक्षाचा पराभव जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं. आणि लोकसभेतला हा जो स्ट्राईक रेट आहे किंवा शरदचंद्र पवार या नावाचा जो करिश्मा आहे, हा करिश्मा पाहता लोकसभा निवडणूक संपल्यानंतर लगेचच sharadpawar यांनी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे सुतोवाच जे आहेत, संकेत जे आहेत ते आपल्या कार्यकर्त्यांना दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्या अनुषंगाने शिवस्वराज्य यात्रा पार्ट टू, कारण लोकसभा विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये शरदचंद्र पवार पक्षाने शिवस्वराज्य यात्रा काढली होती आणि आता निवडणुकीच्या अनुषंगाने पुन्हा एकदा शिवस्वराज्य यात्रा जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रवादीमधची शकलं झाल्यानंतर अजित पवारांनी वेगळी भूमिका घेत महायुतीची वाट निवडल्यानंतर शरद पवारांनी नव्यानं आपली पक्षबांधणी जी आहे ती पक्षबांधणी केल्याचा पाहायला मिळतंय. याच्यामध्ये म्हणजे शरद पवारांच्या राजकारणाचा महत्त्वाकांक्षी फॅक्टर राहिलेला आहे की शरद पवारांनी वेळोवेळी तरुणांना सर्वाधिक संधी देण्याचा प्रयत्न जो आहे तो केल्याचं पाहायला मिळतंय. तरुणांना राजकारणामध्ये संधी मिळावी यासाठी sharadpawar प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच अनुषंगाने शरद पवारांनी जास्तीत जास्त तरुणांना विधानसभा निवडणुकीची संधी दिली जाईल असं सुतोवाच जे आहे ते सुतोवाच केलं होतं. मग त्याच्यामध्ये कवठे महांकाळचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातून आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटलांना उमेदवारी मिळू शकते. इकडे सिंदखेड राजामध्ये राजेंद्र भास्करराव शिंगणेंची पुतणी असणाऱ्या गायत्री शिंगणेंना उमेदवारी जी आहे ती उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तरुणांची मोट बांधण्यासाठी sharadpawar प्रयत्न करत असताना अनेक इच्छुकांची इच्छा अशी आहे की आपल्याला तुतारीमध्ये तुतारीच्या चिन्हावर लढता यावं, अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी पुण्याच्या मोदीबागेमध्ये काही दिवसांपूर्वी अनेक मान्यवर नेत्यांनी जे आहे, महत्त्वाच्या नेत्यांनी जे आहे ती शरद पवारांची भेट घेतल्याचं पाहायला मिळालं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रवी लांडगे होते, जे सध्या रा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आहेत, अमित भामरे होते. त्यानंतर काहीच दिवसांपूर्वी हर्षवर्धन पाटलांनी देखील वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटमध्ये शरद पवार यांची भेट घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि हर्षवर्धन पाटील अवघ्या दोन दिवसामध्ये तुतारी हाती घेतील असं साधारणतः चित्र जे आहे ते बोललं जात आहे. त्याबरोबरच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असणारे विलास लांडे हे देखील शरद पवारांना पुण्याच्या मोदीबागेमध्ये येऊन भेटले होते आणि sharadpawar हे भोसरी विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्या अनुषंगाने ते तयारी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तुतारीच का, तर याची प्रमुख आपल्याला कारणं अशी देता येतील की एकतर sharadpawar या नावाचा असणारा करिश्मा, शरद पवारांनी पक्ष फुटल्यानंतर केलेलं पक्षातलं संघटन, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र sharadpawar पक्षाचे अर्थात त्यावेळच्या संयुक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अवघे चार खासदार देशाच्या संसदेमध्ये होते, ज्याच्यामध्ये सातारमधून श्रीनिवास पाटील विजयी झाले होते, बारामतीतून सुप्रिया सुळे विजयी झाल्या होत्या, रायगडमधून सुनील तटकरे विजयी झाले होते आणि अमोल कोल्हे हे शिरूर विधानसभा मतदारसंघामधून विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र दोन हजार एकोणीस चोवीसची जी निवडणूक झाली, या चोवीसच्या निवडणुकीमध्ये अर्थातच राष्ट्रवादीची दोन शकलं झाली होती, ajitpawar महायुतीबरोबर होते आणि मग अशा वेळी उमेदवार कोण असा मोठं आव्हान त्यावेळी शरद पवारांसोबत होतं. मात्र शरद पवारांनी आपल्या राजकीय चाणाक्षपणाने उमेदवारांची निवड केली, ज्याच्यामध्ये भास्करराव भगरे असतील, ज्याच्यामध्ये निलेश लंके असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील, अशा अनेक नेत्यांना एकत्र केलं, त्यांना उमेदवारी दिली आणि त्याचा परिपाक म्हणून दहापैकी आठ जागांवर sharadpawar यांचा विजय झाल्याचं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि आत्ता जर महाराष्ट्राची जी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक होणार आहे, ही विधानसभा निवडणूक ही सर्वार्थानं वेगळी निवडणूक असणार आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काही अभूतपूर्व घटना न भूतो न भविष्यते अशा घटना घडलेल्या आहेत, त्या घटना पाहता ही निवडणूक अर्थातच गेम चेंजर ठरणार आहे. आणि अशा वेळी इच्छुकांसमोर सगळ्यात सिक्युअर पर्याय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष आहे. त्याच अनुषंगानं इच्छुकांचं मोठं इन्कमिंग हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. असं सहज सोपं विश्लेषण, ताज्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.